रामकृष्ण हरी. नमस्कार. दुपारचे 3:30 वाजले होते. आम्ही गेलो होतो शिवनेरी किल्ला बघायला आणि नंतर पायथ्याशी गेलो. पावसाळा असल्यामुळं हिरवंगार सगळीकडं झालं होतं, निसर्गरम्य वातावरण आणि भरपूर पर्यटक आलते. अशा टू व्हीलर बी भरपूर होत्या आणि फोर व्हीलर बी भरपूर होत्या. पायऱ्या चढायला सुरुवात केली. मला खूप दिवसापासून इच्छा होती शिवनेरी किल्ला बघायची, त्यामुळं किल्ला चढायला सुरुवात केली. अंदाज नाही की किती उंच आहे काही. मग शिवनेरी किल्ला चढायला सुरुवात केल्यानंतर पुणे जिल्ह्यात आहे, जुन्नर या गावी. आणि पायऱ्या इतक्या सुंदर आहेत, खूपच छान. खूप म्हणजे खूप गर्दी होती किल्ल्यावरती. जाणारे पण तेवढेच होते, येणारे पण तेवढेच होते. किल्ला स्वच्छ आणि सुंदर आहे.
बघायचं ना ग.
म्हणजे प्लास्टिकच्या बाटल्या कुठं लिहिलेलं थोडंफार दिसलं लिहिलेलं एखादी दोन ठिकाणी, नाहीतर प्लास्टिकच्या बाटल्याही कुठंसुद्धा टाकल्या नव्हत्याही. दगडी पायऱ्या, बांधकाम इतकं छान का नाही. हा पहिला दरवाजा. दरवाजा सात आहेत, त्यांना पण नावं आहेत, आता मला ते आठवनात. आणि बघा, हा पहिला दरवाजा.
आलंय का नाही?
किल्ला बघायला म्हणजे समवयस्क, म्हातारी, तरणी, मुलं भरपूर खूप जण येतात. हे दोन दरवाजे आहेत. असे दरवाजे ओलांडत ओलांडत आम्ही किल्ला सर करायला लागलो. उंची समुद्रसपाटीपासून 3500 फूट आहे. गिरिदुर्गमध्ये हा किल्ला मोडतो. दरवाजे तर इतके सुंदर अजून स्वस्थितीत आहेत, स्थितीत आहेत. आणि इथं म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे. मुख्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्म ठिकाण. या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे. आणि हिरवगार निसर्ग बघत बघत पाऊस पण पडायला लागला होता थोडा थोडा.
दिसतेत की किल्ले आता धुका आहे त्यामुळे दिसत नाही.
असंच वरती चालत चालत, चालायला पण म्हणजे खरं अवघडच आहे वरती चढून जाणं.
स्वच्छ सगळीकडे स्वच्छता आहे.
3:30 वाजता वरती चढायला सुरुवात केली ती. म्हटलं आता अंधार पडतोय का काय नाही, पण भर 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 गेलो. दोन्हीकडून छान हिरवगार झाडी आहे.
किल्ल्यावर अजून किल्ला नाही.
किल्ला स्वच्छ, झाडंसुद्धा खूप लावलेत किल्ल्यावरती. साफसफाई पण छान आहे. हिरवागार निसर्ग पाहत पाहत वरती किल्ल्यावर चढायला लागलो. खालची गावं, दऱ्या खोऱ्या इतक्या सुंदर दिसत होत्या. बसत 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 थांबत. किल्ल्याला सात दरवाजे आहे. सगळे दरवाजे सुस्थितीत आहेत.
इतके सुंदर तटबंदी आहे ना, खूप छान तटबंदी आहे. मला इतका आनंद झालता ना किल्ला बघायला जायचं म्हणे की खूप दिवसाची इच्छा होती किल्ला बघायला जायची. आणि मला गड किल्ले तुम्हाला म्हटलंच, मला गड किल्ले बघायला खूप आवडतात. दरवाजांवरती ते खिळ्यांसारखं इतकं अजून छान आहे. म्हणजे दरवाजेसुद्धा, हाच दरवाजा थोडासा पडलाय, नाही तर हे दोन दरवाजे, काही ठिकाणी एक दरवाजा, काही ठिकाणी दोन दरवाजे आहेत. असे सगळे मिळून 7 दरवाजे आहेत.
हा तिसरा, हा चौथा.
आणि खाली पण चालताना म्हणजे असं सगळं दगडाचं बांधकाम आहे निम्म्यापर्यंत. खूप माणसं ज्या ठिकाणी खूप छान लिहिली होती माहिती ते. दरवाजाची दारं अजून इतकी छान आहेत ना, खूप छान आहेत. बसायला असं दिवळ्या आहे, इतकं छान केलं ना, खूप छान आहे अजून.
हो.
खूप माणसं म्हणजे माणसं, बायका, लहान मुलं खूप गड बघायला आली होती. गर्दी होती खूप.
खाली कसं तिकडून जाऊ, इकडे जाऊ की पुढं बघून येऊ की. परत जाऊ. चल श्रीषा बरोबर.
मधून अधून थोडा थोडा पाऊस पडत होता. बसायला पण खूप छान बाकडे हे केलते. पायऱ्या पण खूप छान होत्या खरं.
गेला पाऊस.
उंची नव्हत्या जास्त, त्यामुळं चालायला एवढा थकवा जाणवला नाही. आधी गेलो शिवाई देवीच्या मंदिराकडं. शिवाई देवीचं मंदिर खालच्या बाजूला आहे, ते बघून आलो जाऊन. हा 5वा किंवा 6वा दरवाजा असेल. बघा किती छान आहे. आणि कसं असेल ना पहिली रचना बघा किल्ल्याची. आता मी चालले शिवाई देवीच्या मंदिराकडे. पाऊस वाढला होता खरं. हाय दरवाजा शिवाई देवीच्या मंदिराकडं. तर तुम्हाला सगळ्यांना किल्ल्यांबद्दल माहितीच आहे खरं, आपल्याला लहानपणी इतिहास शिकवलेला आहे त्यामुळं.
इथून वर चढून गेलं की हे छोटंसं सुंदर असं किल्ल्यावरचं शिवाई मंदिर. ह्याच शिवाई देवीवरून शिवनेरी असं नाव ठेवलं होतं किल्ल्याचं. आणि शिवाजी महाराजांचं पण नाव या देवीच्या वरूनच ठेवलं होतं बघा. छान आहे हो मंदिर बघा. फोटो काढून देत नव्हते पण काढला मी. मला मंदिर इतकं आवडलं ना, लाकडी बांधकाम खूप छान आहे. शिवाई देवीचं मंदिर बघून आल्यानंतर मग इकडं दुसऱ्या बाजूनं चढून वरती शिवाजी महाराजांचं जन्म ठिकाण आहे तिकडं जायचं बघायला चालत. चालल्यामुळं थंडी काय वाजत नव्हती, पाऊस भरपूर पडायला लागला होता. आता हा सगळा चिखलाचा रस्ता आहे, चिखल लागला इथून, पण पायवाट चांगली आहे. खूप चालायचे इथून सुद्धा पुढं वरती. आणि पोचलो बाई एकदाची जन्म ठिकाणी. लांबूनच धुक्यात गेलता आधी, सगळं पूर्ण दिसतच नव्हतं. कुठेही म्हटलं ते दिसनाच मंदिर शिवाजी महाराजांचं जन्म ठिकाण झालेलं. ज्यावेळेस धुकंच गेल्यानंतर माझ्या नातीला मी म्हटलं हे बघ हे बघ हे बघ किती दिसतं. धुक्यात इतकं हरवलं होतं, हरपून गेलो होतं धुक्यात नसतं. छान वाटलं बघितल्यानंतर मन खरंच. खूप दिवसाची माझी इच्छा होती शिवनेरी किल्ला बघायला जायची आणि अभिमान बी वाटला शिवाजी महाराजांचं जन्म ठिकाण बघायला मिळालं म्हणून. माझी भाषा साधी आहे बघा, असं एखाद्याचा अभ्यास करतात ना तशी बोला काय बोलायला येत नाही. माझं मी साधा आहे तसंच बोलणं आहे बघा. ते इथून आतमध्ये जायचं, त्या दरवाज्यातून सगळ्यांनी रांग लावली होती.
हो श्रीषा, अगं आलोय तर थांब ना जरा वेळ, एवढी का घाई करतो?
आणि हे सगळा परिसर आहे तिथलं बघून आलो आतमधून जाऊन सगळं. आणि हा बाजूचा परिसर सगळं दगडी बांधकाम आहे. इथं पाण्याचं टाकू होतं, कशाचं होतं काय तिथं लिहिलं नव्हतं. छान होतं खरं तलाव आहे. हेच ते ठिकाण आहे बघा शिवाजी महाराजांचं जन्मठाण. असे सगळे रांग लागले होते, भरपूर आले होते खरं बघण्यासाठी.
हे पाणी पिण्यासाठी असेल बघा. हे बदामी टाकं म्हणून नाव होतं तिथं लिहिलेलं. हे सगळं लिहिलेलं. मग इकडं खाली मग नाही जाणं झालं, पाऊस पडत होता, कडेलोट हे ते सगळं होतं, नाही जाणं झालं. अंधार पण पडल म्हटलं.
काय चौकोन दिसत.
हे स्नानघर, हे आंघोळीचं असेल काहीतरी. हे सगळं म्हणजे हे पडलेलं असलं तरी इथं घर असेल.
स्नानगृह.
हे स्नानघर म्हणत होते आहे, तिथं लिहिलं होतं पहिल्या काळातलं आंघोळीचं ठिकाण. हे तिथलं कडावरचं टाकच असेल बघा. ही पण सोय काहीतरी पिण्याच्या पाण्याची हे जी असेल. आणि मस्जिद होती बघा तिथं बांधलेली. आणि इथं शिवाजी महाराज, लहानपणीचे शिवाजी महाराज आणि जिजामातांचा तिथं मूर्ती बसवली होती. छान आहे तिथं आतमध्ये बघण्यासारखं. परत यायला लागलो आता चालत. खूप ओले झाले होते बूट, साडी पण ओले झाली होती. पाऊस खूप येत होता. सगळं बघितलं केलं आणि परत यायला लागलो. मग अंधार पडायला लागला होता. छान खरं, खूप दिवसाची माझी इच्छा होती बघायला जायची. आम्ही परत जरी उतरत होतो तरी भरपूर जण वरती येत होती. खाली यायला तरी आम्हाला 6:30-7 वाजले की खाली यायला उतरून. जे ती परत येताना विचारत होते आधी अजून किती उंच आहे. या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे म्हणे. आणि शिवाजी महाराजांचा जन्म झालेला म्हणजे जन्म 19 फेब्रुवारी 1630मध्ये झाला आहे.
मला तर म्हणजे अजून माझ्या आठवणीतनं जात नाही, इतकं सुंदर मला तिथे गेल्यावर इतकं छान वाटलं ना, असं वाटलं आपण आपलं भाग्य किती की किल्लासुद्धा बघायला मिळणं, देवासारखं देवाचं दर्शन घ्यायलासारखं गेल्यासारखं मला वाटायला लागलं होतं तिथं. राजे म्हणजे आपलं दैवतच आहे शिवाजी महाराज म्हणजे. मग थोडं परत खाली उतरून यायला लागल्या, ऊन पडलं होतं, थोडं सुकलं होतं, थोडंसं भिजले होते ओले, त्यामुळं सुकायला लागलं होती कपडे ती. चढताना पण अवघड आहे आणि उतरताना पण अवघड आहे, घसरायची ही भीती वाटते. सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या 12 किल्ल्यांची नावनोंदणी झाली. त्यामुळं खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी.